नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे पाच ऑगस्ट, तर आजपासून सुरू झालेला आहे श्रावण महिना. यासोबतच आजच आलेला आहे पहिला श्रावणी सोमवार. तर श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या होतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या असतात, कारण श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि ह्या महिन्यामध्ये आपण ज्या काही सेवा उपासना करत असतो तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळते. आणि यासोबतच या महिन्यामध्ये आपण ज्या काही सेवा करतो तर यामुळे आपल्यावर भगवान शिवशंकर प्रसन्न होतात. यासोबतच या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आपल्या घरी आपल्या देवघरामध्ये काही वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत. तर या वस्तू खरेदी करून आणल्याने आपल्या घरातील सर्व संकटे दूर होऊन आपल्याला सेवेचे फळही मिळेल. तर कोणत्या वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप शुभ असतो. तर या श्रावणामध्ये या वस्तू आपण अवश्य आणा आणि या श्रावणामध्ये या वस्तू घरामध्ये आणल्यानंतर आपण आणल्या तर भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतील. तर कोणत्या वस्तू आणायच्या आहे तर बघा, रुद्रयंत्र. तर याची रुद्रयंत्र आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे, देवघरामध्ये आणायचं आहे आणि अभिषेक करून त्याची सेवाही करायची आहे. तर अभिषेक केलेलं पाणी हे आपल्या घरामध्ये जर व्यसनी व्यक्ती असेल किंवा हट्टी तापट व्यक्ती असतील तर त्यांना हे अभिषेकाचं पाणी प्यायला द्या. त्यासोबतच जर तुमची मुलं तापट हट्टी असतील किंवा चिडचिड करत असतील तर त्यांनाही तुम्ही हे अभिषेक केलेलं पाणी प्यायला द्या. तर यामुळे त्यांच्या स्वभावा स्वभावामध्ये खूप बदल बघायला मिळेल. त्यानंतर रुद्रयंत्रावर ठेवण्यासाठी जप करण्यासाठी रुद्राक्ष माळ घ्या, तर ही पण आपल्याला आणायची आहे. तसेच शिवलिंग आपल्या देवघरामध्ये नसेल तर तेही खरेदी करून आणा. तर बघा, सर्वांच्या देवघरामध्ये शिवलिंग हे असतेच आणि नसेल तर तुम्ही अवश्य घेऊन या. तर बघा, आपण शिवशंकरांचा फोटो किंवा मूर्ती आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकत नाही आणि त्यासाठीच आपल्याला शिवपिंड आपल्या घरामध्ये ठेवायची असते आणि तिची पूजा करायची आहे. यासोबतच अभिषेक पात्र तर हेही आपल्याला आणायचं आहे. तसेच कवड्यांचं तोरण तर हे मुख्य दरवाजाला लावल्याने घरामध्ये नकारात्मकता येत नाही. त्यानंतर दक्षिणावर्ती शंख तर तोही आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. त्यासोबतच स्वस्तिक, ओम आणि त्रिशूल हे एकत्र असलेलं तर हेही तुम आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. त्यासोबतच तर बघा, स्वस्तिक, ओम आणि त्रिशूळ हे आपल्या मुख्य दरवाजावर लावल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता, वाईट गोष्टी आणि दोष हे आपल्या घरापासून या यांच्यापासून आपल्या घराचं रक्षण होतं.
आणि हे भगवान शिवशंकरांचं प्रतीक आहे, त्यामुळे आपल्याला हे आपल्या मुख्य दरवाजाच्या मुख-, मुख्य दरवाजावर लावायचं आहे. यासोबतच त्रिशूल हे तीन देवांचं म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांचं प्रतीक आहे आणि त्यामुळे आपल्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही. त्यानंतर डमरू, तर भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये डमरूचा नाद केला जातो आणि त्यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. त्यासोबतच व्यक्तींना जे आजार आहे तर तेही जाण्यास मदत होते. तर महादेवांच्या पूजा करत असताना डमरू वाजवला जातो आणि तो महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच भस्म, तर महादेवांना भस्म खूप आवडतं, तर ते महादेवांच्या पूजेमध्ये भस्म हा वापरला जातो आणि त्यामुळे तेही तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धीत वाढ होते. त्यानंतर तांब्याचा तांब्या, तर हाही आपल्याला छोटासा घ्यायचा आहे आणि देवघरामध्ये त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. तसेच या श्रावणामध्ये जर हा रात्री भरून ठेवला म्हणजेच प्रत्येक सोमवारी आदल्या दिवशी आपल्याला तो तांब्या भरून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी हेच पाणी आपल्याला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे या पाण्याने. यासोबतच लक्ष्मीची पावलं, तर हे आपल्या मुख्य दरवाजाच्या दरवाजाच्या उंबरठ्यावर लावायचे आहे. यासोबतच गायवासराची मूर्ती ही पण आपल्याला आणायची आहे. त्यासोबतच श्रीयंत्र, कुबेर यंत्र आणि कमळगट्ट्याची माळ, चौसष्ट योगिनी यंत्र आणि त्यानंतर गजलक्ष्मी, स्वस्तिक, तर हे सर्व आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला खरेदी करून आणायचं आहे या श्रावण महिन्यामध्ये. यासोबतच स्वामींची मूर्ती आणि तांब्याचा सूर्यही आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूने लावायचा आहे. तर आपल्या मुख्य दरवाजाचा आपला मुख्य दरवाजा हा पूर्व दिशेला असेल तरच तुम्ही हा तुमच्या दरवाजाला लावा किंवा तुम्ही किचनमध्ये किंवा पूर्व दिशेला जी भिंत असेल तर त्या भिंतीलाही लावू शकता. तर अवश्य या श्रावण महिन्यामध्ये यापैकी तुम्हाला ज्याही वस्तू जमतील घ्यायला तर त्या वस्तू तुम्ही तुमच्या देवघरामध्ये खरेदी करून आणा. खूप शुभ गोष्टी आहेत, सु शुभ वस्तू आहेत. तर या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये आल्याने आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, जी काही वाईट शक्ती असते तर ती निघून जाण्यास मदत होते. तर या सर्व वस्तू खूप महत्त्वाच्या आहे. तुम्हाला ज्या आणता येतील तर त्या वस्तू तुम्ही तुमच्या देवघरामध्ये खरेदी करून आणा, स्थापनही करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.